सर्वांना नमस्कार, मी Balwant Rathod. आजच्या या व्हिडिओमध्ये निपुण महाराष्ट्र ॲप इन्स्टॉल करणे व पालकांचा मोबाईल नंबर रजिस्टर करणे यासंबंधी आपण माहिती पाहणार आहोत. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या मोबाईलमधील जे प्ले स्टोअर आहे ते कोणत्या ठिकाणी ते शोधा आणि त्या प्ले स्टोअरला टच करून या ठिकाणी आपल्याला प्ले स्टोअरला या ठिकाणी शोधायचं आहे. या ठिकाणी प्ले स्टोअर आपल्याला सापडलेला आहे. त्याला टच करून त्या ठिकाणी जो खाली सर्च बार आहे त्या सर्च बारला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी लिहायचं निपुण महाराष्ट्र ॲप. काय लिहायचं? निपुण महाराष्ट्र ॲप. या ठिकाणी पहिले टॅब दिसते, तो टॅब या ठिकाणी निवडायचा. अशा पद्धतीने या ठिकाणी इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी इन्स्टॉल असं या ठिकाणी दिसते पहा. त्या इन्स्टॉलच्या ठिकाणी त्या ठिकाणी निळा रंग आहे, त्याला क्लिक करायचं आणि आपल्या मोबाईलमध्ये तो इन्स्टॉल करून घ्यायचं. या ठिकाणी प्रोसेस पूर्ण झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी स्कॅनिंग होते. जे काही परमिशन मागते त्या सर्व परमिशन त्याला आपल्याला द्यायचे आहेत. इन्स्टॉल झाल्यानंतर असा पद्धतीचा इंटरफेस या ठिकाणी ओपन होईल. त्यामध्ये पुढे नावाचा या ठिकाणी एक ऑप्शन या ठिकाणी आपल्याला दिसते, हा गोल केलेला ऑप्शन, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी निपुण महाराष्ट्र AI आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, त्यानंतर आपोआप होणारी या ठिकाणी वाचन चाचणी, यानंतर खाली क शब्द आहे त्या शब्दाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यानंतर यापैकी जी प्रोफाईल आहे, आपण मुख्याध्यापक असाल, शिक्षक असाल, पालक असाल किंवा पर्यवेक्षक जे काय आहात, म्हणजे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक, पर्यवेक्षक या चारीपैकी आपण जे आहात तो या ठिकाणी पद निवडायचा आहे. आता मी प्राथमिक शिक्षक आहे, यासाठी मी शिक्षक नावाचा या ठिकाणी टॅब या ठिकाणी निवडलेला आहे. त्या ठिकाणी शिक्षक नावाचा टॅबला क्लिक करायचं. या ठिकाणी जो मोबाईल नंबर टाकायचा लक्षात घ्या, मोबाईल नंबर आपल्या शालार्थ पोर्टलवरील नोंदणीकृत मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्या ठिकाणी चेकबॉक्सला क्लिक करायचं आणि OTP पाठवायचा आहे. लक्षात घ्या, ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे नंबर टाकताना आपला जो शालार्थला मोबाईल नंबर आहे तोच मोबाईल नंबर या ठिकाणी आपल्याला वापरायचा आहे. OTP आपण पाठवलेली आहे, या ठिकाणी आलेल्या OTP या ठिकाणी टाकून घ्यायची. या ठिकाणी टाकली आणि OTP तपासा. अशा पद्धतीने या ठिकाणी इंटरफेस ओपन होईल. यामध्ये डाव्या साईडला वर या ठिकाणी माझं नाव आलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी घटक ID आलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर वगैरे या ठिकाणी ओपन झालं, पद पण या ठिकाणी ओपन झालं. अशा पद्धतीने या ठिकाणी पालकाचे फोन क्रमांक अद्ययावत करा असं या ठिकाणी टॅब ओपन होईल. त्याला त्या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक करत असताना या ठिकाणी पालकाचे मोबाईल क्रमांक हे अचूक नोंदवावेत, याद्वारे पालकांना आपल्या पाल्याची शैक्षणिक माहिती मिळेल व त्याच्या प्रगतीसाठी शाळेला मदत करू शकतील. मोबाईल क्रमांक चुकीचे नोंदवल्या गेल्यास शिक्षकांना पुन्हा नोंदणी करावी लागेल, त्यामुळे काळजीपूर्वक मोबाईल क्रमांक नोंदणी करावा असं या ठिकाणी सांगितलं. त्यानंतर पुढं शाळा निवडा या ठिकाणी टच करायचं आहे आणि त्या ठिकाणी आपली शाळा निवडायची आहे. आपली शाळा आपण निवडली. त्यानंतर शोधा, शोधलं. या ठिकाणी पहा, माध्यम, इयत्ता, तुकडी, विद्यार्थी संख्या, झालेल्या नोंदी, मोबाईल नसलेले पालक या सर्व बाबीवरची या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. म्हणजे माध्यम कोणता, इयत्ता, तुकडी, एकूण विद्यार्थी, झालेल्या नोंदी, मोबाईल नसलेले पालक वगैरे. या ठिकाणी इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी या ठिकाणी दिसते. तुकडी एक एक म्हणजे प्रत्येक वर्गाची एकच तुकडी आहे. त्यानंतर एकूण विद्यार्थी त्या वर्गात किती आहेत आणि झालेली नोंद एकही झालेली नाही, 0 0 या ठिकाणी दिसते. त्यामुळं आता आपल्याला या ठिकाणी एकही विद्यार्थ्याची किंवा या ठिकाणी नोंदणी केलेली नाही. आता आपल्याला करायचं काय, उदाहरणार्थ आपल्याकडं जो वर्ग आहे तो त्या वर्गाच्या टॅबला क्लिक करायचं. माझ्याकडे वर्ग पाचवा तुकडी 1 आहे. या ठिकाणी विद्यार्थी नाव शोधा, शोधायची काही गरज नाही. त्यातली पहिली विद्यार्थिनी या ठिकाणी आपल्याला दिसते वैशाली एस इंगोले, त्याचे सरळ या ठिकाणी क्रमांक या ठिकाणी दिलेला आहे. त्या संभाजी इंगोलेचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर हे झाला वडिलाचा मोबाईल नंबर. त्यानंतर इथं अर्चना संभाजी इंगोले आईचा मोबाईल नंबर आणि त्या ठिकाणी चेकबॉक्सला क्लिक करायचं, जतन करायचं. एक विद्यार्थी झाला. त्यानंतर मग दुसरा विद्यार्थी निवडायचा, नंतर मग तिसरा निवडायचा आणि प्रत्येक विद्यार्थी निवडून जतन करा, जतन करा, इंग्रजी भाषा निवडली की सेव्ह करा असं येईल, तर त्या ठिकाणी सेव्ह येईल. अशा पद्धतीने एक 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 विद्यार्थी आपण या ठिकाणी माहिती भरत जायची. त्या वर्गातले जे माझे 25 विद्यार्थी आहेत त्या 25 विद्यार्थ्यांची अशा पद्धतीने या ठिकाणी मला नोंदणी करावं लागेल. प्रत्येकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी मला टाकून त्या ठिकाणी सेव्ह करावं लागेल.